हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघूया मिश्र डाळीचं वरण, आंबट गोड वरण. ह्याच्यासाठी मी काय घेतलेले आहे, तुरीचे डाळ आणि हरभऱ्याची डाळ. छोटी वाटी एवढी एवढी अशी छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आणि त्याच्यात मूठभर हरभऱ्याची डाळ घातले आणि ती स्वच्छ धुवून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा कच्चा कांदा, टोमॅटो, हे खोबरं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे ते, इथं हिंग आणि हळद उकडतानाच आपल्याला घालायचं आहे. ह्याच्यात आता आपण हा कांदा, हा टोमॅटो आणि हे वाटण हे घालून घेऊयात. एक चमचाभर होईल आता. आणि याच्यात आता आपण हळद आणि हिंग घालून घेऊयात. हे आता हिंग घालूया, हळद घालूयात, हळद आणि हिंग, हिंग जरासा घाला. परत ह्याच्यात आता हिंग घालूयात आपण, हिंग घालूयात. आणि हे आता आपण कुकरला उकडत ठेवूयात. हे आता मी पाणी घातले, आता हे आपण उकडत ठेवूया कुकरमध्ये. आणि ह्याला डाळ शिजूपर्यंत दोन शिट्टीमध्ये अगदी गिर्र शिजवून घ्या, डाळ घोटायला बरं पडेल. अशा पद्धतीने आपण हे आता कुकरला लावून डाळ शिजवून घेऊया. आता आपण वरण फोडणी टाकायला घेऊया. त्यासाठी भांडं गरम करत ठेवले आणि हे वरण जे आहे ते तूप किंवा बटर ह्याच्यामध्येच फोडणी टाकायचं. तुपात जास्तीत जास्त होता येईल तेवढं कोणतंही वरण तुपात वरणी फोड फोडणी टाकत जावा, वरणाला स्वाद चांगला येतो. त्यासाठी आता आपण इथं एक चमचाभर तूप गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यावर त्यात जिरे टाकूयात फोडणीला. मोहरी टाकायची नाही, जिरे टाकायचे फक्त फोडणीला. आणि ठेचून घेतलेला लसूण टाकूया. थोडासा कढीपत्ता टाकूया. इथं इथं ही डाळ मी घोटून घेतली बघा, शिजवून घेतलेली डाळ मी ही घोटून घेतलेली आहे. ही अशी घोटून झाल्यानंतर हे आपण जे तूप फोडणीला टाकलेलं आहे, लसूण फोडणीला टाकला आहे, तो साधारण चॉकलेटी असा होत आला की हे आलं किसलेलं आहे ते घालायचं. आल्यानं सुद्धा लस आपल्या वरणाला खूप छान चव येते. हे आता आंबट गोड लोणचं आहे, आंबट गोड वरण आहे. आता ह्याच्यात एक ट्विस्ट आहे, तो नंतर ते मी दाखवते. हे आता भाजून झालं की त्यात हे घोटलेलं डाळ आहे ती घालायची, जी आपण कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण, लसूण खोबऱ्याचं वाटण घालून जी डाळ के हे केलेली होती ती थोडीशी त्याच्यात घोटून घालायची. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ वरण पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं त्यात. ह्याच्यात आता आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ पाहिजे त्या प्रमाणात आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. आता हे झाल्यानंतर ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडासा गूळ किंवा साखर घालूया. आंबट गोड आहे त्यामुळे ह्याच्यात थोडासा गूळ किंवा साखर तुम्हाला जे आवडेल ते घाला. आणि ह्याला उकळी आल्यानंतर वरणाला तो उकळी आली बघा, चांगली उकळी काढून घ्यायची वरणाला आपण. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडं कैरीचे काप असले तर ते दोन ते तीन चमचे घालायचे, किंवा सगळ्यात बेस्ट वे मी दाखवते, ह्यानं पण खूप छान चव येते. आपल्याकडे जे आंब्याचं लोणचं असते त्यातल्या दोन ते तीन फोडी आपण ह्याच्यामध्ये घालायच्या, खूप छान चव येते. तुम्ही एकदा करून बघा. लोणच्यानं ना आपल्या जी डाळ शिज डाळ शिजतेवेळी घातलं तरीच पण चालती, पण ज्यावेळी आपण हे असं घालतो ना त्याच्यावेळी त्या चव फार चांगली येते त्याची, कारण मुळातच लोणचं सगळं आपलं तयारच असते, त्याला मसाला वगैरे लागलेला असतो, त्यामुळे शिजवायची काय गरज नसते, मुरलेलं असते लोणचं, ते फक्त ह्यात घालायचं. आणि बघा तुम्हाला आम चवीत सुद्धा इतका फरक जाणवेल. ही आंबट गोड अशी वरण आपलं तयार झालं. ह्याला थोडा वेळ उकळून घ्यायचं, कारण परत आंब्याचा स्वाद सगळ्या त्या वरणामध्ये उतरायला पाहिजे, तेवढ्यासाठी आपण ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची. आणि ह्याच्यात आपण चव वाढवण्यासाठी ही कोथिंबीर घालूयात. दिसताना सुद्धा किती छान दिसते बघा ते, चवीला पण फार सुरख लागते हे वरण. एकदा करून नक्की बघा, मला खात्री आहे तुम्हाला हे आवडणार याची. चवीला फार छान लागते हे. अशा प्रकारे आपलं आंबट गोड चवीचं खमंग वरण तयार झालेलं आहे. तूप भात आणि वरण एकदा खाऊन बघा, आपल्याला फार आवडेल याची मला खात्री आहे.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि जर तुम्हाला नवीन नवीन पदार्थ आपल्या माझ्या व्हिडिओमधून शिकायला मिळत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.